नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभागाच्या Arogya Seva या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण निक्षय ॲपमध्ये टी बीची एक्स-रे टेस्ट कशी भरायची हे पाहणार आहोत. याआधी आपण एनरोलमेंटचा व्हिडिओ बनवलेला होता. ज्यांना कोणाला एनरोलमेंट कशी करायची ते पाहायचं असेल त्यांनी तो व्हिडिओ बघून घ्यावा. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण आपला I D आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी निक्षय ॲपमध्ये लॉग इन करून घ्यायचं. त्यानंतर या प्रकारचा डॅशबोर्ड तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये बघा, खालून दुसऱ्या लाईनमध्ये तुम्हाला पेशंट समरी नावाचा ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवरती सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे. या ऑप्शनवर गेल्यानंतर तुम्हाला डेट टाकण्याचा असं एक ऑप्शन येईल. त्यामध्ये वरी आपण एक जानेवारीची डेट टाकायची आणि खाली जी आपली आता आजची जी डेट असेल ती टाकायची. म्हणजे आपण एक जानेवारी ते आजपर्यंत जेवढे काही पेशंट किंवा टेस्ट भरलेले आहेत त्याची सगळी समरी या ठिकाणी आपल्याला दिसेल. डेट टाकून झाल्यावर सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आणि थोडासा वेट करायचा. त्यानंतर वरती स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सगळी समरी दिसत आहे. आपल्याला आपण किती टेस्ट केल्या, किती पेंडिंग आहेत, किती कन्फर्म झाल्या, किती नाही झाल्या, हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, टेस्ट पेंडिंग समोर तुम्हाला आकडा दिसत आहे. या ठिकाणी या ज्या पेंडिंग टेस्ट आहेत यावरती क्लिक करायचं. यानंतर तुमचे जेवढ्या काही टेस्ट भरायच्या बाकी असतील त्या सर्व पेशंटची नावे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आपल्याला फक्त टेस्ट बाकी असलेल्या लोकांचीच नावे दिसावीत म्हणून आपण या प्रकारे सर्च करून या ठिकाणी आपण गेलेलो आहोत. आता यामध्ये कोणत्याही एका नावावरती जायचं आणि त्याच्यावरती गेल्यानंतर पुढे आपल्याला या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये टेस्ट नावाचं एक ऑप्शन दिसत आहे. त्यावरती गेल्यानंतर या प्रकारे लोडिंग होईल आणि उजव्या कोपऱ्यामध्ये बघा तुम्हाला एक प्लस आयकॉन दिसत आहे. त्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. त्यानंतर परत एक फॉर्म ओपन होईल. यामध्ये सगळ्यात वरती तुम्हाला डायग्नोसिस ऑफ टी बी या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर सिम्पटम्समध्ये तुमचे जे काही सिम्पटम्स असतील, वेट लॉस, फेवर, कफ ते निवडायचं. त्यानंतर ड्युरेशनमध्ये किती दिवसापासून लक्षणं आहेत ते दिवसाचा अंक या ठिकाणी टाकायचा आणि टाईप ऑफ केसमध्ये या ठिकाणी न्यू निवडायचं. त्यानंतर समोर डायग्नोसिस ऑफ टी बीमध्ये प्रिझम्पटिव्ह ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर टेस्ट टाईपमध्ये चेस्ट एक्सरे या ऑप्शनवरती क्लिक करायचं. एवढं सगळं भरून झाल्यानंतर बघा उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर परत एक फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी टेस्टिंग लॅबमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी एक्सरेला पाठवणार आहात या दवाखान्याचं नाव या ठिकाणी निवडायचं आणि खाली रिझल्टच्या जागी प्रेझेंट म्हणायचं आणि नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर परत एक फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी डेट टेस्टेडच्या जागी त्या पेशंटनं एक्सरे केल्याची डेट या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर त्याच्याच खाली डेट रिपोर्टेडच्या ठिकाणी रिपोर्ट केल्याची डेट या ठिकाणी टाकायची आहे. टेस्टिंग आणि रिपोर्टिंगची डेट भरून झाल्यानंतर फायनल इंटरप्रिटेशनवर क्लिक करायचं आणि not suggestive of T बीवर click करायचं. या ठिकाणी not suggestive of T B यामुळे निवडलं कारण आपल्या पेशंटचा निगेटिव्ह रिपोर्ट आलेला होता. तुमच्या पेशंटचा जर पॉझिटिव्ह रिझल्ट असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह पण निवडू शकता. एवढं झाल्यानंतर आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये ॲड टेस्ट म्हणायचं आहे आणि ॲड टेस्ट केल्यानंतर आपली टेस्ट या ठिकाणी ॲड झालेली तुम्हाला दिसेल. आपली एक्सरेची टेस्ट या ठिकाणी आपल्याला ॲड झालेली दिसत आहे. त्यानंतर आपल्याला बॅक म्हणायचं आहे आणि आपल्या पहिल्या पेजवर येऊन खाली आउटकम नावाचं जे ऑप्शन दिसत आहे, याच्यावरती जाऊन आपल्याला एक नंबरचं option case not diagnosed as T B and not eligible for T P T हे ऑप्शन निवडून क्लोज केस करायचं. त्यानंतर लोडिंग होऊन आपलं रेकॉर्ड या ठिकाणी सेव्ह होईल. आपण परत बॅक आल्यानंतर आपण परत पहिल्या आपल्या यादीमध्ये या ठिकाणी येऊ. या ठिकाणी आपण दुसरा पेशंट निवडू शकतो. तर आपण या प्रकारे निक्षय ॲपमध्ये एक्स-रे टेस्ट सक्सेसफुली भरलेली आहे. याच प्रकारचे आरोग्याविषयी अजून व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.